या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
जुन्नर तालुक्यातील बोरीबुद्रुक या ठिकाणी ग्रामपंचायत बोरीबुद्रुक व समस्त ग्रामस्थ बोरीबुद्रुक यांच्या संयुक्त विद्यमानं शिवजयंती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पहाटे शिवनेरी ते बोरी शिवज्योतीच्या आगमनानं या सोहळ्याला सुरुवात झाली. हरिभक्त परायण शिवनेर भूषण राजाराम महाराज जाधव, हरिभक्त परायण शांताराम महाराज जाधव, डॉक्टर प्रवीण बडे यांच्या शुभ हस्ते शिवप्रतिमेची पूजा करण्यात आली आहे. संभाजी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांकडून प्रभात फेरी काढून छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यात आली. शिवशाहीर स्वप्नील गायकवाड व मंडळी यांचा शिवपोवाडा व छत्रपती शिवाजी महाराजांच्या गीतांचा कार्यक्रम सादर करण्यात आलाय. दुपारच्या सत्रात भारतभूषण पुरस्कार प्राप्त world record London doctor Pravin Bade Ayurveda यांचे जर्मन टेक्नॉलॉजी मशीनच्या सहाय्यानं आरोग्य तपासणी शिबिर, डॉक्टर मनोहर फुसे नारायणगाव यांच्या मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमाच्या निमित्तानं बाजार समितीचे संचालक भास्कर गाडगे, संचालक तबाजी शिंदे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक प्रकाश जाधव, संतोष कोरडे, सरपंच वैशाली जाधव आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
ते निव्वळ भाग्यवान नाहीत, अहोभाग्य आपल्याला लाभलेलं आहे की ज्या राजांचा स्मारक या जगामधील सर्वात जास्त स्मारक ज्या राजांचे असतील, जे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचा जन्म जुन्नर तालुक्यात झाला आणि त्या तालुक्यामध्ये तुम्हा आम्हाला जन्म घेण्याचं सौभाग्य मिळालं, म्हणून आपण भाग्यवान आहोत. आणि आज हा राजांचा जन्मदिवस, राजांच्या पायाखालची धूळ जरी आपल्या कपाळी लावायला जर मिळाली तरी आपण भाग्यवान आहोत. मी तर म्हणतो आज राजे जिथून पाहत असतील त्या बोरीकरांना खरंच धन्यवाद देत असतील की राजांच्या जन्माच्या दिवशी, त्यांच्या जन्माच्या दिवशी आपण मोठ एवढं मोठं सहकार्य, एवढं मोठं कार्य करीत आहोत. आत्ताच मला डॉक्टरांनी सांगितलं की आजारी पडल्यानंतर प्रत्येकजण डॉक्टरकडे जातो, पण हा अनोखा उपक्रम आहे की आजारी पडणार कशाने नाही, आजारी पडलं जाणार नाही यासाठी काय करायचं, हिच्यासाठी इन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी खऱ्या अर्थानं हे डॉक्टर लोकांनी आज इथे वापरलेली आहे. तेव्हा बडे डॉक्टर असतील, त्यांचे सर्व सहकारी डॉक्टर असतील, हे मनोहर डोळ्याचे डॉक्टर असतील, हे या सर्वांनाच खऱ्या अर्थाने मी धन्यवाद देतो. आणि साडेतीनशे वर्षापूर्वी ज्या राजाने आपल्या पन्नास वर्षाच्या कालखंडामध्ये साडेसातशे वर्षाचा जुलूम हटवलाय त्या राजांचा जन्म आज झालेला आणि त्या तालुक्यामध्ये आपण जन्म घेतला. अरे या राजांचं, ज्या राजांचं जिवंतपणी मेल्यानंतर स्मारक होतात, पण जिवंतपणे दुसऱ्या राज्यामध्ये ज्या राज्याची दोन स्मारकं झाली ते हे छत्रपती शिवाजी महाराज. पहिलं स्मारक आहे आंध्र प्रदेशामध्ये, दुसरं स्मारक आहे कर्नाटकमध्ये बेळवंडी गावामध्ये, धारवाड जिल्ह्यामध्ये यादवाड गावामध्ये आहे. सावित्रीबाई आहे, एक लहान मूल राजांच्या मांडीवरती आहे आणि राजा खाली बसले आणि राजे त्या मुलाला दूध पाजतात. असं एक स्मारक धारवाड जिल्ह्यामध्ये यादवाड गावामध्ये हनुमान मंदिरामध्ये तुम्हाला कर्नाटकमध्ये पाहायला मिळेल. पहिलं स्मारक आंध्रामध्ये आहे, तिथं मल्लिकार्जुनाचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या गोपुरामध्ये पहिलं स्मारक पाहायला मिळेल. असा छत्रपती शिवाजी महाराज त्यांची आज जयंती, त्यांचा आज जन्मदिवस आणि एवढ्या मोठ्या आनंदाच्या उत्सवामध्ये आपण बोरीकरांनी, ह्या सर्व तरुण मंडळींनी, आणि वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे बोरीकर म्हणजे मी माझी ताकद समजतो, कारण मी नेहमीच सांगतो की आमचे भांजे इथं राजशेठ उभे आहेत की ही जी तरुण मंडळी ही आमच्यासारख्यानी खऱ्या अर्थाने ही वयस्कर बुजुर्गांची एक ताकद आहे आणि तुम्हाला पाहिलं आम्हाला वाटतं आम्ही पण तरुण झालो, तेव्हा एक मला एक फार मोठा आनंदाची गोष्ट आहे. आणि तुम्ही फार चांगला उपक्रम राबवला आहे, चांगलं सर्वसामान्य आपल्या शेतकरी वर्गांना, आपला शेतकरी सर्वसामान्य समाज यांसाठी फार मोठा उपक्रम राबवला. तेव्हा हा उपक्रम इथून पुढल्या काळात सुद्धा असाच होत राहो, आम्हाला सुद्धा आपलं सहकार्य लाभावं, आपलं मार्गदर्शन लाभावं, अशी मी इथून पुढल्या काळात आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज रिपोर्टर अशोक कोरडे, आज चोवीस तास, बोरीबुद्रुक.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.